शेतकरी मित्रांनो नमस्कार. सांडोळचा शेतकरी या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरचीला जवळपास बावीस बेचाळीस दिवस पूर्ण झाल्यात. तर आज आहे तारीख बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आजची आपली फवारणी चालू आहे. तर आजच्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसतच असेल की आजच्या फवारणीमध्ये आपण बी एस एफ कंपनीचे एक्सपोनस हे कीटकनाशक घेतलेलं आहे. तर हे कीटकनाशक आपण कशापायी घेतले, तर हे आपल्या मिरचीवरील थ्रिप्स नियंत्रण तसेच कीड नियंत्रण ह्यासाठी आपण एक्सपोनस घेतलेला आहे. आणि हे पी आय कंपनीचं फॉस्माईट हे घेतलेलं आहे आपल्या मिरची पिकावरील लाल कोळी तसेच थ्रिप्स, पांढरी माशी ह्याच्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे जे नागार्जुन कंपनीचे इंडेक्स घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आजची आपली फवारणी मिरची पिकाला चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे आपल्या मिरची पिकावरील पांढरी माशी, थ्रिप्स, कीड नियंत्रण, लाल कोळी नियंत्रण तसेच भुरी नियंत्रण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक मिरची पिकासाठी जबरदस्त फवारणी आहे. धन्यवाद.